ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सकाळचे आत्ता 7 वाजलेत. आत्ताच उठले आणि पहिलं काम केलं ते म्हणजे आंघोळ. महालक्ष्मीचं सगळं आवरायचं राहिले म्हणून आंघोळ करून घेतली. 2 दिवसापूर्वी गजरे आणले होते लावण्यासाठी. 2 दिवस लावून पण आज ते ताजे आणि फ्रेश आहेत. ते मी आता लावणार आहे. आज जरा थकल्यासारखंच वाटतंय. आत्ता फ्रेश झाल्यामुळे थकवा हा निघून गेला. आंघोळ ते केल्यामुळे फ्रेश वाटत आहे आता. गजरे 2 दिवस लावून पण आज ते ताजे आणि फ्रेश आहेत. ते मी आत्ता लावणार आहे. आज जरा ते सुकल्यासारखे झालेत, पण काही हरकत नाही. पूर्ण सुकल्यावरच ते फेकून देणार आहे. मला हा सण खूप आवडतो. ह्या सणाला हिरवा चुडा आणि गजरे न चुकता आणते. आज पण ते मला फेकून द्यावेसे वाटत नाहीत. काल रात्री उशीर झालता झोपायला, कारण आम्ही 11 ते 12 वाजेपर्यंत बाहेरच फिरत होतो. सगळ्यांचा हळदी कुंकू घेत घेत खूपच उशीर झाला. आमच्या आज महालक्ष्मीचं हळदी कुंकू हे 9 वाजेपर्यंत चालू होतं. 9पर्यंत मला बाहेर पडता आलं नाही, कारण 5च्या नंतरच हळदी कुंकू चालू झालं ते 9 वाजेपर्यंत. मग 9च्या नंतर आम्ही बाहेर पडलो ते 11 ते 11:30पर्यंत. मग घरी आल्यानंतर महालक्ष्मीची आरती नैवेद्य झाला. आणि मला महालक्ष्मी विसर्जन म्हणलं की माझी अवस्था ही एक आईप्रमाणे होते. महालक्ष्मीची पाठवणी करताना मी खूपच भावूक होते. माझ्या अंतःकरणातून वेगळेच भाव निर्माण होतात आणि डोळ्यात अश्रू असतात. तो क्षण मी दरवर्षी अनुभवते. घरी महालक्ष्मी आल्या की असं वाटते, माझी माता, माझी बहीण, माझी सखी, माझी मुलगी, ह्या सर्व घट्ट नात्याची म्हणजेच महालक्ष्मी माता. त्यांच्यासाठी काय करावं आणि काय नाही. 2 दिवस खूप आनंद जातात. येण्यापूर्वी तर पाहायचं कामच नाही. 8 दिवसापासून तयारी चालू असते. डेकोरेशनपासून महालक्ष्मीसाठी कोणत्या पॅटर्नच्या साड्या, ज्वेलरी, उत्तम चवीचे फराळ, ते पण कोणाकडनं बनवतात, स्वतः हाताने बनवलेले, त्यांचं स्वागत कशा पद्धतीनं आणि ते आल्याच्या नंतर पहिल्या दिवसाचं पूजा आरती नैवेद्य कोणता, दुसऱ्या दिवसाचे पण तसंच असतं. सकाळचा नैवेद्य आरती असते आणि संध्याकाळची महानैवेद्य आरती असते. नैवेद्य आरती झाली की त्यांना पाण्याचे विडे पण देतात. त्यांचा 2 दिवसाचा मुक्काम असतो. तिसऱ्या दिवशी त्यांची पाठवणी करावी लागते. पाठवणी दिवशी पण काही छोटे छोटे कार्यक्रम असतात. ही सर्व तयारी 8 दिवसापासून चालू असते. महालक्ष्मी तर काढून ठेवल्यात. आता तिथलं सगळं आवरून घ्यायचं आहे. फराळाचं वगैरे सगळं आणून ठेवते आणि व्यवस्थित डब्यामध्ये इथं घालून ठेवायचे. त्यानंतर बाकीचे कामं करायचे. आता हे मी डब्यातले लाडू काढत आहे. आता मला आरतीला पण जायचं आहे. मागे आमच्या मंडळाचा गणपती आहे, तिथं मला हे प्रसादासाठी द्यायचे आणि हे बाकीचं सगळं खाण्यापिण्याचं भरून ठेवायचं.
मंडळाच्या गणपतीची आरती झाली, आरती करून आली आणि आता घरातले कामे बाकी आहेत. घरातली भांडे घासून झालीत, गॅलरी स्वच्छ करून भांडी ठेवायचीत. सकाळीच मशीनला आरतीला जाण्यापूर्वी कपडे लावले होते. पावसाचे वातावरण आहे त्यामुळे कपडे रोजच्या रोज वाळत नाहीत. आता 2 दिवसापूर्वीचे हे कपडे आहेत, मला ते काढून व्यवस्थित घड्या घालून जिथले तिथं ठेवायचे आणि मशीनमधले कपडे आता इथे वाळत घालायचेत. त्यानंतर भांडी पण इथं आणून ठेवायची आणि त्यानंतर घरातली सगळं आवरून घ्यायचं आहे. पूजेचं सामान ते जिथल्या तिथं ठेवायचं आहे. फराळाचे पदार्थ तर व्यवस्थित झाकून ठेवलेत. आता देवाचे कळसं वगैरे मला ते रिकामी करून घ्यायचेत, कारण महालक्ष्मीसाठी मी 2 कळसं भरून ठेवले होते. आता ते तीर्थ म्हणून मी ते वापरणार आहे, स्वयंपाकाला ते घेणार आहे, कारण ते झाडाला पण नाही घालू शकत, कारण इथे झाडे वगैरे नाही. तर मी आता ते स्वयंपाकाला वापरणार आहे पाणी, कारण महालक्ष्मीचं तीर्थ आहे. देवाची भांडी पण व्यवस्थित ठेवायची, ऊन वगैरे द्यायचं आहे, कारण स्वच्छ केलेले आहे. रोजची भांडी पण खूप पडली होती, आता इथे हवेला ठेवलेत घासून वगैरे. हे आहेत महालक्ष्मीचे 2 कळसं, त्यातलं पाणी काढून घ्यायचे. बाकीचे तांब्याचे भांडे व्यवस्थित ठेवायचे तर, कारण त्याला डाग वगैरे लागलेला नाही, ह्यामध्येच पाणी भरून ठेवलेलं होतं आणि ते सजावटीसाठी मी ते वापरलेत. तांब्याचे भांडे खूप आहेत, तांब्याचे भांडे. आता हे सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे. कामाला कमीच नाही, कामाला जर काम लागून केलं तर पटकन होतं. हे सगळं आवरल्यावर गरमागरम तिखट खिचडी बनवणार आहे, कारण 8 दिवस झालेत खाण्यापिण्याकडे लक्षच नाही आणि गोडगोड पण खूपच झाले, त्यासाठी गरमागरम तिखट तिखट खिचडी बनवून खाणार आहे. आता हे पटकन आवरून घ्यायचं सगळं. सगळं आवरून मला आराम पण करायचा आहे, कारण थकून खूप गेले. घरातल्या बाकीच्यांना इन्व्हिटेशन आहे, ते सगळे बाहेर जेवायला जाणार आहेत आणि मी फक्त एकटीच आहे आता घरी जेवण्यासाठी. आता दुपारचे 2 वाजत आहेत आणि भूक पण खूप लागली. पटकन करणारे खिचडी आणि खाणारे.